नमस्कार, आज आपण बनवतोय कोकण स्पेशल रेसिपी हळदीच्या पानातील पानचे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे. पानच्यांना काही ठिकाणी पातोळे म्हणतात, काही ठिकाणी पानमोडे म्हणतात, आमच्याकडे यांना पानचेच म्हणतात. या बनवण्याच्या पद्धतीही सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या अशा आहेत. ही कोकणातील पारंपरिक रेसिपी आहे. श्रावण महिन्यामध्ये किंवा गणपतीला नैवेद्यासाठी हे पानचे बनवले जातात. चला तर मग पानच्यांसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. इथे आपण हळदीची पाने घेतली आहेत. अशा प्रकारे हळदीची पाने असतात. गावाकडे हे सहज अवेलेबल असतात. मी इथे टोटल पाच हळदीची पानं घेतली आहेत. काही छोटी आहेत, काही मोठी आहेत. इथे आपण तांदळाचं सव्वा एक कप पीठ घेतलं आहे. याचं वजनी प्रमाण आहे एकशे पंच्याऐंशी ग्राम. मी हे नॉर्मल तांदळाचं पीठ घेतलं आहे, ज्या पिठाने आपण भाकरी बनवतो. तुम्ही मोदकाची पिठीही वापरू शकता. आपल्याला हे जे पीठ आहे ते एकदम बारीक असं पीठ घ्यायचं आहे, जास्त जाडसर नको आहे. मी दाखवते तुम्हाला. अशा प्रकारचं पीठ आपल्याला पानच्यांसाठी यूज करायचं आहे. पीठ आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. मी हे पीठ चाळून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी पाऊण कप गूळ घेतला आहे. याचं वजनी प्रमाण आहे शंभर ग्राम. त्यानंतर इथे मी ओल्या नारळाचं खोवलेलं पाव कप खोबरं घेतलं आहे. याचं वजनी प्रमाण आहे चाळीस ग्राम. एक मोठा चमचा तूप घेतलं आहे. एक मोठा चमचा वेलची पावडर घेतली आहे. आपण इथे या जायफळाची अर्धा चमचा पूड घेतली आहे. इथे मी पाव चमचा मीठ घेतलं आहे. यातलं चवीपुरतं मीठ आपण वापरणार आहोत. आणि इथे एक काकडी घेतली आहे जी बाजारात सहज अवेलेबल होते आपल्याला. गावाकडे पांच्यांसाठी जून काकडी वापरली जाते असं म्हणतात. जून काकडी वापरल्यामुळे पांच्यांना छान अशी चव येते. जून काकडी म्हणजे जुनी झालेली काकडी, जास्त दिवस झालेली काकडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण ही हळदीची पाने कापून घेणार आहोत. आता हे पान छोटं आहे म्हणून याचं फक्त आपण हे देठ असं कट करून घेणार आहोत. बाकी हे पान पांच्यांसाठी परफेक्ट आहे. सगळ्यात आधी आपल्याला ही पाने स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत. मी ही पाने स्वच्छ धुवून पुसून घेतली आहेत, कारण या पानांना थोडी माती असते, त्यामुळे हे पहिले आपल्याला क्लीन करून घ्यायचे आहेत. पानं आपल्याला कट करून घ्यायची आहेत. आपण कट करून घेणार आहोत. आपण एक भाग एवढा फोल्ड मारणार आहोत, म्हणून मी हे एवढं कापून घेते.
तुम्हाला ज्या साईजची पानं कट करायची आहेत त्या साईजची तुम्ही करू शकता. आता पाहू शकता असं फोल्ड मारल्यावर हे एवढं परफेक्ट आहे. आणि हे जे आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं टाकू मिश्रण आणि ते असं पॅक करू. तुम्ही असं हे पान मोठं ठेवून अशा प्रकारेही मोठे मोठे पानचे बनवू शकता, पण मला छोटे हवे आहेत म्हणून मी ह्याला असं फोल्ड करून याचा अर्धा भाग कट करून घेणार आहे. त्याच प्रकारे अशाच प्रकारे आपण सगळी पानं कट करून घेणार आहोत. मी सगळी पाने या प्रकारे कट करून घेतली आहेत. तुम्हाला ज्या साईजची पानं कट करायची आहेत त्या साईजची तुम्ही कट करू शकता. या पानांना आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. हे तूप घेतलं आहे ते आपल्याला असं तुम्ही हातानेही लावू शकता, पण मी ब्रशने लावणार आहे. असं लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी पूर्ण पानाला तूप लावून घेतलं आहे. अजून एका पानाला मी दाखवते तूप लावून. अशा प्रकारे आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. पानांना तूप यासाठी लावायचं, आपण जे पिठाचं मिश्रण बनवणार आहोत ते यावर थापल्यावर आणि वाफवल्यावर ते चिकटू नये पानांना, म्हणून इझिली पानचे पानांपासून वेगळे व्हावेत म्हणून आपण तुपाचा वापर केला आहे. पूर्ण पानांना मी तूप लावून घेतलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पानांना तूप लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला काकडी सोलून घ्यायची आहे. काकडी मी सोलून घेतली आहे. आता काकडीचा हा आपल्याला पुढचा भाग आणि पाठचा भाग कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी अशा प्रकारे हे कट करून घेतलं आहे. आता आपल्याला ही काकडी किसून घ्यायची आहे. चला तर मग किसून घेऊया. इथे मी एक परात घेतली आहे. या परातीमध्ये आपण काकडी किसणार आहोत, त्यासाठी मी इथे किसणी घेतली आहे. काकडी आपल्याला अशा प्रकारे किसून घ्यायची आहे. काकडी किसल्यावर ज्या या बिया निघाल्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या नाहीत, त्या टाकून द्यायच्या आहेत. पूर्ण काकडी मी किसून घेतली आहे.
अशा प्रकारे आपण काकडी किसून घेतली आहे. हे जे पाणी आहे ते पूर्ण काकडीचं पाणी आहे. यामध्येच आपल्याला आता गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा गूळ यामध्ये काढून घ्यायचा आहे. पूर्ण गूळ मी यामध्ये काढून घेतला आहे. आता आपल्याला गूळ यामध्ये मिक्स करून गुळाचंही आपल्याला पाणी बनवून घ्यायचं आहे. पूर्ण गूळ आपल्याला या काकडीच्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी गूळ पावडरही वापरू शकता. आपण पूर्ण गूळ मिक्स करून घेतला आहे अशा प्रकारे. आता यामध्ये मी हे खोवलेलं खोबरं ॲड करणार आहे. हे खोवलेलं खोबरंही आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पूर्ण खोबरंही यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. जवळून दाखवते तुम्हाला. आता हे आपल्याला थोडंसं उकळवून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी या भांड्यामध्ये काढून घेते. पूर्ण मिश्रण मी या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. चला तर मग हे थोडं उकळवून घेऊया. हे मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. माझी आजी कधी कधी गुळाचं काकडीचं पाणी करून त्यामध्येच पीठ ॲड करायची आणि ते डायरेक्ट थापायची. तुम्ही दोन्ही पद्धतीने बनवू शकता, हे छानच लागतात. काही काही वेळेस काकडीचाही वापर करत नाही, डायरेक्ट खोबरं गूळ याचा वापर करून त्यामध्ये पीठ मिक्स केलं जातं. ह्या मिश्रणाला छान अशी उकळी आली आहे. आता त्यामध्ये आपण वेलची पावडर ॲड करणार आहोत. त्यानंतर जायफळ पावडर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी यामध्ये मीठ ॲड करायला विसरली आहे. तुम्ही नक्की मीठ ॲड करा. मीठ हे गोडाची चव बॅलेन्स करतं आणि छान लागतात पानचे. आता यामध्ये आपल्याला मावेल एवढं पीठ ॲड करायचं आहे. थोडं थोडं करून आपण ॲड करणार आहोत. पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. अजून थोडं पीठ मी यामध्ये ॲड करणार आहे. पूर्ण पीठ यामध्ये बसेल. हेही पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत.
हे जे प्रमाण आहे ते परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला जर हे पीठ फार सुकं सुकं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाण्याचा वापर करू शकता. पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून हे पाच मिनटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. पाच मिनटं झाली आहेत. आता मी हे पीठ काढून घेणार आहे. आपण हे पीठ त्याच परातीमध्ये काढून घेणार आहोत. उकडून घेतलेलं पीठ मी पूर्ण या परातीमध्ये काढून घेतलं आहे. आता आपल्याला हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तूप यासाठी लावलं आहे की पीठ मळताना हाताला चटके बसू नयेत. चला तर मग पीठ मळून घेऊया. हे या मिश्रणाचं परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही पाहू शकता छान असा गोळा झटपट मळला जातो. गोळा मी व्यवस्थित असा मळून घेतला आहे. जवळून दाखवते. आपल्याला पीठ एकदम व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पिठाचं, गुळाचं, खोबऱ्याचं आणि काकडीचं जे मिश्रण बनवलं आहे ते पानांना लावून घ्यायचं आहे. आता आपण हे मिश्रण या पानांना लावून घेऊया. यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, असं राऊंड करायचं, या पानावर असं ठेवायचं. मिश्रण आपल्याला हे असं थोडं थोडं थापून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये थोडा तुपाचा हात लावायचा आहे आणि पूर्ण पातळ असं थापायचं आहे. मी अशा प्रकारे हे मिश्रण थापून घेतलं आहे. तुम्ही एक साईडलाही थापू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता ह्याला आपल्याला असं फोल्ड मारायचं आहे आणि वरून थोडं प्रेस करायचं, म्हणजे या पानांची नक्षी याला लागते छान. अशा प्रकारे आपण हे तयार करून घेतलं आहे. अशाच प्रकारे मी सगळे पानसे तयार करून घेते. अजून एक तुम्हाला दाखवते. हे असं घ्यायचं, थोडं पीठ घ्यायचं, तूप असं ला घ्यायचं थोडं हाताला आणि हे छान असे थापून घ्यायचे.
हे थापताना जाडसर थापायचे नाहीत, नाहीतर हे खाताना खूप जाड जाड असे लागतात. पूर्ण ह्याला पातळ करायचं. आता आपल्याला ह्याला फोल्ड मारून घ्यायचं आहे अशा प्रकारे वरून प्रेस. अशा प्रकारे मी हे थापून घेतले आहेत. काही ठिकाणी पानांना हे पीठ थापल्यानंतर त्यामध्ये मधल्या भागाला सारण टाकलं जातं. आमच्याकडे हे डायरेक्ट यामध्ये मिक्स करून हे असं थापलं जातं. हळदीच्या पानांचा छान असा स्वाद येतो आणि हे पानचे टेस्टला फार छान लागतात. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आपण जिकडे राहतो त्या बाजारांमध्येही ही पाने सहज अवेलेबल होतात. पिठाचं एकदम प्रमाण परफेक्ट आहे. पूर्ण आपण जे मिश्रण बनवलं होतं ते पानांसाठी परफेक्ट झालं आहे. आपले एवढे पानचे बनवून तयार आहेत. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. चला तर मग वाफवून घेऊया. इथेही मी एक चाळण घेतली आहे. या चाळणीमध्ये मी हे पानचे अशा प्रकारे ठेवणार आहे, जसे बसतील तसे. अशा प्रकारे मी सगळे पानचे ठेवून घेतले आहेत. आता ह्यांना आपण वाफवून घेणार आहोत. आपण या भांड्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. पाण्याला उकळ आली आहे. आता त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवून द्यायची आहे आणि गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवर करायची आहे. पांच्यांवर आता आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे पानचे पंधरा ते वीस मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. हे वाफतानाही ह्यांचा छान असा वास सुटतो. पूर्ण घरामध्ये पांच्यांचा छान असा सुगंध पसरला आहे. पानचे तयार झाले आहेत, मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारे. आता आपण हे पूर्ण थंड करून घेणार आहोत. त्यानंतर मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. पानचे थंड करण्यासाठी पहिल्यांदा आपण हे झाकण बाजूला काढून घेऊ. त्यानंतर आपण ही पांच्यांची चाळणी इथून बाहेर काढून घेऊ. जवळून एकदा दाखवते. अशा प्रकारे पानचे तयार होतात. पांच्यांची चाळणी मी बाहेर काढून घेतली आहे. जवळून दाखवते तुम्हाला. हे अशा प्रकारे तयार होतात. आता आपण हे पूर्ण पानचे थंड करून घेऊया. पूर्ण पानचे मी या ताटामध्ये काढून घेते.
पूर्ण पानचे मी या ताटामध्ये काढून घेतले आहेत. आता आपल्याला हे पानचे पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. पानचे मी पूर्ण थंड करून घेतले आहेत. तुम्हाला मी हे खोलून दाखवते. अशा प्रकारे हे तयार होतात. दोन्ही बाजू दाखवते. पूर्ण ह्या पानांची नक्षी यावर आली आहे, तुम्ही पाहू शकता. हे जेवढे दिसायला छान दिसतात तेवढे टेस्टलाही फार छान लागतात. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. अजून एक दाखवते मी तुम्हाला. हे अजिबात चिकटत नाहीत, पाहू शकता, इझिली निघतात. तुम्ही नक्की या पद्धतीने हे पानचे तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. हे पानचे चवीला फार छान लागतात. हळदीच्या पानांचा एक फ्लेवर यामध्ये उतरतो. कोकण स्पेशल हळदीच्या पानातील पानचे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला तुमच्या घरच्यांना आणि मुलांना नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.